माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करायला विसरू नका.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे मस्त ताजे मटार आलेले आहेत. मटार करंजी कशी बनवायची ते आज आपण बघतोय, तरी व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, स्किप न करता, आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्याच्यासाठी बघा चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. एक वाटी मैदा घेतलाय, चवीनुसार मीठ घेतोय आणि एक चमचा ओवा घेतोय. ओवा थोड्या हातावर क्रश करून टाकायचा आणि आपण थोडं गरम तेलाचा वापर करणार आहे. तेल गरम करून घेतलंय बघा, असं होतंय होतायचं. हे पहा, मस्त खुसखुशीत करंजी येणार आहे आपली. हे बघा आपण आता मिक्स करून घेतोय आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे पीठ मळून घेणार आहेत. आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं आणि पाच दहा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहेत. थोडं तेल टाकून मळून घेतोय आपण. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट करायचं आणि म्हणजे छान खुसखुशीत करंजी येणार आहे आपली. हे बघा असं थोडं मळून घेऊ आणि वरूनही आता तेल लावून घेतोय आणि दहा पंधरा मिनिटं आपण आता झाकून ठेवणार आहे. आपण सारण करण्यासाठी पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि द चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तुकडे करून घेतो हिरव्या मिरच्यांचे. आणि आपण आता याचं वाटण करून घेणार आहे. त्याच्यात थोडं जिरं टाकतोय, जिरं टाकून घेऊ एक चमचा आणि हे वाटण आपण आता करून घेणार आहे. ताजे वाटाणे घेतले, ताजे मटार खूप येत आहेत आता मस्त बाजारात आणि स्वस्त पण आहेत. तर एक वाटी मटार घेतलेत आपण, धुवून घेतले. तर त्यांना पण आता मिक्सरला ना जाडसर फिरवणार आहेत, बारीक नाही करायचं, चालू बंद चालू बंद मिक्सर करून आपण फिरवून घेणार आहेत. दोन पड्या तेल टाकून घेतलंय आपण, तेल गरम झालेलं आहे. एक चमचा मोहरी घेतोय, एक चमचा जिरे, आणि आपण हा ठेचा बनवून घेतलाय, हिरवी मिरची, लसूण तो आपण टाकून घेऊ याच्यात. जिरे पण टाकलेले आहेत वाटणामध्ये, परतून घेतोय आहे. बटाटे बटाटे घेतले आहेत दोन, उकडून घेतलेले बटाटे तुकडे करून घेतले. आता आपण त्यांना मॅश करून घेऊ मॅशरने. हो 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 तुला बनवते हा, मटार करंजी खाणार आहे का अंशू? असं पूर्ण मॅश करून घ्यायचे. वाटाणे मिक्सरला क्रश करून घेतले, तेही टाकून घेऊ आपण आता. थोडी कोथिंबीर घेतोय, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. लिंबू पिळतोय आपण आता, अर्धा लिंबू घेतलाय तो पिळून घेऊ. अजून आपण थोडी कोथिंबीर घेतोय, थोडी हळद घेतोय, हळद. मसाले चांगले मिक्स झाले पाहिजेत, चांगले परतून घ्यायचे. जर थंड झाल्यावर ना आपण काढून घेणार आहे. पीठ हे आपलं छान मऊ झालेलं आहे आणि सारणही थंड झालंय. तरी आपण आता मटार करंजी बनवायला घेतोय. बघा तुम्ही, असं लाटून घ्यायची. दोन तीन तास मस्त खुसखुशीत राहतात या करंज्या आणि मऊ पडत नाही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मस्त पातळ लाटायची. हे बघा, पाहू शकता तुम्ही, पूर्ण असं लाटून घ्यायचं पातळ. आणि सारण आपलं थंड झालंय, आपण आता भरून घेऊ याच्यात.
असं प्रेस करायचं बघा आणि थोडी डिझाईन करून घेणार आहेत आपण काटेरी चमच्याने. हे पहा किती सुंदर करंजी झाली आपली आणि अशी मस्त फुलणार आहे ना आता. पहा तुम्ही, गरम गरमच संपून जातील आमच्याकडे तर व्हिडिओ एडिटिंग करायच्या आधीच. बघा अजून आता दुसरी आपण लाटून घेणार आहे. छानपैकी असं बारीक लाटून घ्यायची, अजिबात बघा तळे जात नाही, तेल किंवा पीठ लावायची आपल्याला गरजच नाही पडत आहे. बघा छान लाटलं जात आहे. चांगलं प्रेस करायचं आहे बघा. तुम्ही म्हणणार की आधी तुम्ही का नाही दाखवली, इतका छान झाला आहे व्हिडिओ, इतक्या करंज्या मस्त होणार आहेत आपल्या. तर तुम्ही आठवड्यातून दोनदा करणार एवढं मुलांना आवडते आणि मुलांना असं चटपटीतच पाहिजे. हे पहा दाबलं जात नाहीये, थांबा एक मिनिट, असं दाबून प्रेस करायचं आहे. पहा पूर्ण दाबून प्रेस केलं ना मग ते तेलात फुटत नाही. हे पहा सर्व आता करंज्या आपण अशा बनवून घेणार आहे आणि मग तळायला घेऊ. छान झाले ना, तेल गरम झालेलं आहे, आपण आता करंज्या टाकून घेणार आहे. दोन दोन तीन सेकंद टच नाही करायचा, नंतरच आपण त्याला हलवणार आहे. हे बघा हे बघा किती सुंदर करंजी झाली आपली, कलरही छान आलेला आहे. अशा सर्व करंजी आपण आता तळून घेणार आहे. कलर बदलेपर्यंत तांबूस कलर आला पाहिजे अशा तळून घ्यायच्या. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करायला विसरू नका.